नमस्कार मंडळी, तर आज मी एक मीशोवरून पार्सल मागवले. तर आज ते रिसीव्ह झाले मला. तर आता मी अनबॉक्सिंग करते त्याचं. तर मला थोडी भीती वाटत होती, म्हटलं आतमधला कपडा कट वगैरे होऊ नये, त्याच्यामुळे मी हळूहळू ते अनबॉक्सिंग केलं, कारण आपल्याला एवढी सवय नाही, आपण एवढं काही ऑनलाईन मागवत नाही आहे. तर मागवतो ते एकदम झकासच येतं. तर बघा, मी मागवली आहे ब्लॅक कलरची साडी. मला खूप इच्छा होती की ब्लॅक कलरची साडी घ्यायची, खूप दिवसांपासूनची इच्छा माझी पूर्ण झाली आहे. तर आज मी घेतली आहे फायनली. तर खूप छान साडी रिसीव्ह झाली, फक्त तीनशे तेहतीस रुपयांमध्ये मला ही साडी मिळाली आणि कपडा पण खूप छान आहे. मला काय राहवलं नाही, त्याच्यामुळे मी लगेच नेसून बघितली आहे. तर तुम्ही पण बघू शकताय किती मस्त दिसते आणि खूप छान लुक येतोय. मी टेम्पररी फक्त वरच्या वर नेसलेली आहे, पण किती छान लुक येतोय. आणि आपण मेकअप वगैरे केल्यानंतर ही रात्रीच्या वेळेस खूप छान अशी दिसणार आहे साडी. तर तुम्हाला पण ऑर्डर करायची असेल तर लगेच मला मेसेज करा, मी तुम्हाला लिंक देईन. तर खूप मस्त कपडा आहे. तर ही साडी मला कशी दिसते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Bye bye.